आज आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने vangyache bharit कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी दोन vangi घेऊन अशा पद्धतीने वांग्याचा देठाकडचा जो काही भाग आहे तो काढून टाकत आहे. वांग्याकडचा जो काही देठाकडचा भाग असतो तो थोडासा जाडसर असतो आणि त्याच्यामुळे वांगं भाजण्यात थोडासा जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने वांग्याचा देठाकडचा थोडासा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. अगदी इझिली हा भाग निघला जातो. दोन्ही वांग्याचा जो काही देठाकडचा भाग आहे तो मी थोडासा काढून घेतलेला आहे. आता या वांग्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. वांग्यांना तेल लावताना फार जास्त तेल लावायचं नाही, बोटांच्या मदतीने अशा पद्धतीने अगदी थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वांग्याला तेल लावून घेतल्याने काय होतं की जे काही वांगं आहे ते भाजल्यानंतर त्याच्यावरचं जे काही टरफल आहे, साल आहे ते निघण्यास मदत होते. तर दोन्ही वांग्यांना इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ही vangi आपल्याला भाजून घ्यायची आहेत. आज ही vangi आपण गॅसवरती भाजणार आहोत. हवं तर तुम्ही तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलीवरती देखील ही vangi भाजून घेऊ शकता. गॅसवरती अशा प्रकारचा एक स्टँड ठेवलेला आहे. आता गॅस ऑन करायचा आहे आणि या स्टँडवरती आपल्याला वांगं ठेवायचं आहे. एका साईडने वांगं भाजून झाल्यानंतर फिरून ते दुसऱ्या साईडने देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्व साईडने वांगं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. vangyache bharit बनवण्यासाठी जी काय vangi आहे ती आकाराने मोठी असलेली घ्यावीत, तसेच जी काय vangi आहेत ती आतून कोवळी देखील असावीत. तुम्ही जर निब्बर vangi वांग्याचं भरीत बनवण्यासाठी घेतली तर त्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये बिया निघतात. आज आपण इथे हिरव्या वांग्याचे भरीत कसं बनवायचे ते बघतोय. बाजारामध्ये निळ्या रंगाचे देखील वांगे भेटतात, ते वांगे देखील तुम्ही अशाच पद्धतीने भाजून त्याचं देखील भरीत बनवू शकता. त्या वांग्याचे भरीत देखील खायला छानच लागते. इथे आपलं पहिलं जे वांगं आहे ते भाजून तयार झालेलं आहे. सेम प्रकारे आता आपण दुसरं वांगं देखील भाजून घेऊयात. सर्व साईडने आपल्याला हे वांगं देखील चांगलं भाजून घ्यायचं आहे. वांगं चांगलं भाजलं गेले की नाही हे कसं ओळखावं, तर वांगं भाजल्यानंतर चमच्याच्या मदतीने ते अशा पद्धतीने दाबून बघायचं आहे. जे वांगं आहे ते अशा पद्धतीने दबलं जाते, म्हणजेच वांगं आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता दोन्ही पण vangi मी भाजलेली ताटामध्ये काढून घेतलेली आहेत. आता ही vangi 5 ते 10 मिनिटे आपल्याला थंड होऊ द्यायची आहेत. vangi थंड झाल्यानंतर आपल्याला वांग्याचं वरचं हे जे जळालेलं काळं टरफल आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. आपण vangi भाजण्याआधी वांग्याला तेल लावून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे ही टरफलं अगदी इझिली निघतात. इथे तुम्ही बघू शकता अगदी पटपट हे टरफलं निघत आहे. तसेच वांग्याला आधी तेल लावून घेतलेली जी काय vangi आहेत ती व्यवस्थित देखील भाजली जातात. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व जे काही वांग्याचा काळा टरफल आहे ते मी इथे काढून घेतलेलं आहे. सेम प्रकारे दुसऱ्या वांग्याचं देखील टरफल काढून घेऊयात. इथे मी दोन्ही पण वांग्याचं टरफल काढून घेतले. आता vangi घेऊन आपल्याला ती आतमधून चेक करून घ्यायची आहेत. एक चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे वांगं आपल्याला सर्व बाजूने चेक करून घ्यायचं आहे. कारण बऱ्याच वेळा काय होते की जी काय vangi आहे ती भाजल्यानंतर देखील आतमधून किडकी निघतात. त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने जी काय vangi आहे ती आतमधून व्यवस्थितपणे चेक करून घ्यायची आहेत. इथे मी दोन्ही पण vangi आतमधून व्यवस्थितपणे चेक करून घेतलेली आहेत. दोन्ही पण vangi आपली इथे चांगली निघलेली आहेत. आता वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आज आपण एक सीक्रेट चटणी वापरणार आहोत, ती म्हणजे तिळाची चटणी. तर अर्धा चमचा तिळाची चटणी यामध्ये मी टाकून घेतली आहे. त्यासोबत टाकूयात अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल.
आता हे सर्व व्यवस्थितपणे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तिळाची चटणी वापरलेली आहे. तिळाची चटणीऐवजी तुम्ही इथे जवसाची चटणी देखील वापरू शकता. या चटण्या वापरल्यामुळे वांग्याचे काय भरीत आहे ते खायला अजून अप्रतिम असं लागतं. बऱ्याच वेळा वांग्याची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी आपल्याला झटपट आणि पटकन होणारं काहीतरी हवं असतं. अशा वेळी तुम्ही हे अशा पद्धतीचं एकदम झटपट असं होणारं वांग्याचं भरीत नक्की बनवू शकता. हे वांग्याचं भरीत खायला अतिशय मस्त असं लागतं. हे भरीत तुम्ही चपातीसोबत तसेच भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला माझी ही आजची वांग्याच्या भरीतची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका.